वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीतील घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांची नाराजी चव्हाट्यावर आली आहे. प्रचार यंत्रणेमध्ये सामील करून घेत नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आहे. वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाचे एकूण 4 उमेदवार व अपक्ष अशी लढत असून सध्या तरी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी थेट लढत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. परंतु आता महायुतीमध्ये घटक पक्ष असलेला RPI गटाचे कार्यकर्ते नाराज असल्याचे चित्र समोर आलं आहे. महायुतीकडून अजितदादा गटाचे विद्यमान आमदार राजू नवघरे हे आहेत, तर दुसरीकडे शरद पवार गटाचे माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे आहेत. सध्या तरी थेट लढत ही राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच होत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. परंतु त्यातच आता महायुतीचे घटक पक्ष असलेल्या RPI गटाचे कार्यकर्ते यांनी आपली नाराजी व्यक्त केल्यामुळे याचा फटका महायुतीचे उमेदवार राजू नवघरे यांना बसण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात वसमतवरून आमचे प्रतिनिधी भगवान जाधव यांनी थेट RPI गटांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय.
महायुतीमध्ये समाविष्ट असलेला घटक पक्ष म्हणून RPI Athawale गट हा सुद्धा महायुतीमध्ये समाविष्ट आहे आणि वसमतमध्ये एक वेगळं चित्र आहे की वसमतमध्ये इथल्या काही RPI गटाच्या कार्यकर्त्यांना प्रचार यंत्रणेमध्ये समाविष्ट केल्या जात नाही, विचारात घेतल्या जात नाही. आपल्यासोबत RPI Athawale गटाचे निकाळजे सर आहेत. मला सांगा निकाळजे साहेब, काय कशी आहे प्रचार यंत्रणा महायुतीमध्ये आणि कशा पद्धतीने तुमच्यावर अन्याय केला जातोय?
मी कैलास निकाळजे, RPI Athawale पक्षाच्या कामगार आघाडीचा मराठवाडा अध्यक्ष आहे. वसमत विधानसभेमध्ये महायुतीचे इथं उमेदवार आहेत राजू भैया नवघरे, हे स्थानिक आमदार आहेत. RPI आठवलेची महायुतीसोबत युती असल्यामुळे RPI आठवलेच्या कोणताही कार्यकर्ता, पदाधिकारी व क्रियाशील पदाधिकारी आणि कार्यरत असलेले कार्यकर्ते आजही महायुतीच्या कुठल्याही प्रचारासाठी आम्हाला सहभागी दिसून येत नाहीत. याचं कारण असं आहे की RPIच्या कुठल्याही कार्यकर्त्याला फक्त एखादा प्रोग्राम असेल तर बोलवल्या जाते आणि बोलून त्यांचा कामाचा उपयोग घेतला जातो आणि त्यांना नंतर कुठलाही संपर्क केला जात नाही. म्हणून RPI Athawale पक्षाच्या कार्यकर्त्याची नाराजी आहे की प्रवाहात घेतल्या जात घेत घेत का नाहीत, संभ्रम अवस्थेमध्ये आम्ही आहोत की आम्ही करायचं काय.
तुम्ही तर बौद्ध समाजाची बैठक घेतली होती हॉटेलवर का आणि त्या बैठकीमध्ये तुम्ही सुद्धा तुमच्या स्टेजवरून भाषणामध्ये बौद्ध समाजाला आवाहन केलं होतं की यावेळेस आपल्याला विद्यमान आमदार राजू भैया नवघरे यांना सहकार्य करायचं. याबद्दल काय तुम्ही सांगाल?
हे बघा, राजू भैया नवघरे हे खूप चांगले आणि कर्तृत्ववान आमदार आहेत. त्यांनी आजपर्यंत झालेल्या 84-85 पासूनच्या आजपर्यंत माझ्या नजरेमध्ये जेवढे आमदार झाले तेवढ्या आमदारापैकी सगळ्यात जास्त निधी आणि वसमत तालुक्याचा विकासाचं काम आणि विविध समाजाला, प्रत्येक जातीच्या प्रत्येक धर्माला त्यांनी विविध स्मारके आणि विविध प्रकारचे कामं त्यांनी केलेले आहेत आणि लोकहिताचे खूप काम केलेलं आहे. त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये थोडीही शंका नाही, ते निवडून येतील याची आम्हाला शाश्वती आहे. परंतु रिपाईच्या कार्यकर्त्याला डावलून त्यांनी प्रवाहामध्ये घेतलं नाही.
नेमकं कोण डावलले असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं की सामाजिक न्याय विभाग, आता कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा एक सामाजिक न्याय विभाग आहे. त्या सामाजिक न्याय विभागाचे लोक हे निळा रुमाल घालतात आणि झेंडा लावतात आणि तेच स्वतःहून बोधवाड्यामध्ये जातात. त्या ठिकाणी आमचा RPI आठवलेचा एकही कार्यकर्ता दिसत नाही. मग समाजाला फक्त त्यांना दाखवायचं असतं की आम्ही निळे माणसं आहोत आणि आम्ही आमदारासोबत आहोत, पण मूळ ग्राउंडचे RPI आठवलेचा एकही कार्यकर्ता प्रचार कार्यामध्ये बिलकुल सहभागी नाही. त्यामुळे आज निवडणुकीपुरतं ठीक आहे, पण उद्या निवडणूक झाल्यावर आंबेडकरी चळवळीमध्ये RPIचे ग्राउंडचेच लोक सहभाग घेतात. बघा, मुळामध्ये काय माहिती आहे का,
म्हणणं काय स्पष्ट सांगा तुम्हाला.
माझं म्हणणं स्पष्ट आहे की RPI आठवलेच्या कार्यकर्त्याला महायुतीच्या आजच्या उमेदवारांनी प्रवाहामध्ये घेतलं पाहिजे आणि प्रचार यंत्रणेमध्ये कामी लावलं पाहिजे. आता प्रचार यंत्रणेत कामीच आम्ही संभ्रमामध्ये आहोत की आम्हाला काय करायचं, आम्ही नाही राहिलो तर आमची अशी शंका आहे की आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला इथून संपून टाकायचं.
संघटन काय तुमचं?
आमचं वसमत विधानसभेमध्ये भरपूर आमचं संकट आहे. प्रत्येक गावामध्ये आमची शाखा आहे, प्रत्येक सर्कलमध्ये आमच्या शाखा आहेत, सरपंच आहेत, ग्रामपंचायत मेंबर आहेत. आमचं संघटन खूप आहे, परंतु हे आम्हाला फ्रंटला येऊ देत नाहीत.
अच्छा,
त्यामुळे आमची नाराजी आहे. आम्हाला वाटतं की त्यांनी आम्हाला प्रवाहात घेतलं पाहिजे. फक्त अहो, निळा रूम RPIचा एकही मेंबर तुमच्याकडे नाही, एकही कार्यकर्ता तुमच्याकडे नाही, पण तुम्ही ते निळा रंग, निळा रुमाल आणि झेंडा कोणत्या आधारावर वापरता?
हे तुमचेच माणसं निळे. आता बौद्ध जातीचा निळा रंग नाही, निळा रंग हा पंचरंगी हा आंबेडकरी चळवळीचा आंबेडकरी संघटनेचा लोगो आहे. बौद्ध जातीचा रंग हा पंचरंगी येतो. आता जनतेला तो भुलवतात, निळा रंगाचा माणूस बौद्ध जातीचे हे निळा रंग वापरतात. त्यामुळे आमचं असं म्हणणं की RPIचा कुठलाही एक तुमच्याकडे माणूस असला पाहिजे ना.